थोडा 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 शांत राहा 哎。 भाजप स्ट्रॉंग नाही आहे भाजपचे लोक नाही वाटत वाईट झालं तर सगळ्यात सरळ जबाबदारी फक्त पक्ष राहणार आहे हे एक लक्षात ठेवा आणि तुम्हाला माझ्यासाठी सगळ्यासाठी भांडणं आणि मला न्याय देणं

तीन माईल आघाडी पाचशे माईल आघाडी पाचशे मैलामध्ये मी येते तुम्ही म्हणता ना आम्ही कार्यकर्त्याला न्याय देतो कार्यकर्त्यालाच न्याय देतो आणि कार्यकर्त्याचेच इलेक्शन आहे मग कोणत्या कार्यकर्त्याला न्याय दिला तुम्ही महिला आघाडी म्हणून लाडकी बहिणी माझी आज तुमच्या एवढ्या लाडक्या बहिणी आहेत तर लाडक्या बहिणीमध्ये मी एवढी तुमची एक महानगर प्रमुख एक मोठे जिल्ह्याचे पदाधिकारी पक्षाला सत्तेत महिला आघाडीचं पूर्ण काय होईल त्याचं कुणी काहीच आता सांगू शकत नाही माझ्याच काही बरवाई झालं

तुम्हाला तरी कमिटी भेटल तुम्ही रेस मध्ये राहा इच्छुक म्हणून तरी फॉर्म भरान माझ्यासाठी तुम्ही नगर शोक झाली तर आम्हाला लय अभिमान आहे तुम्ही आम्हाला मै लागडून आपल्याला माहिती होत यादीत ना होता आपल्या दोन ते सोळावीच्या